आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी भर पावसात केली अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपीक नुकसानाची पाहणी. nagpur जिल्ह्यातील दिनांक सप्टेंबर सत्तावीस रोजी सावनेर कळमेश्वर तालुक्यातील तिडंगी, तेलगाव, दाढेरा, माळेगाव, नांदागोमुख, सालई या गावांत अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकांच्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी आमदार डॉक्टर आशिष देशमुख आले होते. तसेच अनेक गावात पावसाच्या हाहाकारामुळे शेतकऱ्यांचे कापूस, तूर या प्रकारचे पीक, फळबागा गळल्या, मोसंबी, संत्र्याच्या झाडांचे नुकसान होऊन कित्येक झाडे पडली, भाजीपालाचे नुकसान झाले. तिथे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गेले होते. आमदार डॉक्टर आशिष देशमुख शेतकऱ्यांच्या बांधावर गेले व सर्व पिकांची पाहणी केली. तसेच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मायेने धीर दिला. आशिष देशमुख यांनी सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की सर्व शेतकऱ्यांच्या शेताचे व्यवस्थित पंचनामे करावे, जेणेकरून कापूस, तूर, संत्रा, भाजीपाला तसेच सर्व पिकांचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळण्यासाठी मदत होईल. यावेळी डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, रामराव मोवाडे, दिगांबर सुरतकर, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, खंड विकास अधिकारी सौ अंशुजा गराटे, तहसीलदार विकास बिक्कड, तहसीलदार अक्षय पोयम, कृषी अधिकारी दीपाली कुंभारे, रचना चौहान, मोनाली कुंभारे, मंडळ अधिकारी शरद बोरकर, मंडळ अधिकारी हेमंत चिनुरकर, पटवारी नीता मेगळे, पटवारी केशव कुंटे उपस्थित होते. nagpur ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.